नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा वडा आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांचा वडा तळला जात नाही किंवा तो वडा पातळ होतो. दुसरा प्रॉब्लेम, वरून तळला जातो पण तो आतून कच्चाच राहतो आणि नंतर तो गिळगिळ होतो. आणि बऱ्याचदा सगळ्यांचा प्रॉब्लेम तर असा होतो की वडा तळ तळताना फुटतो किंवा तो अंगावरही उडतो. तर या सगळ्या गोष्टीवरती मी तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पहा.
तुम्हाला काही टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. इथे मी दोनशे ग्राम साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा भिजवताना आपण खिचडीला जसा भिजवतो अगदी तसाच भिजवायचा आहे. दोन ते तीन वेळा याला चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं स्टार्च पूर्णपणे निघून जातं. आणि त्यानंतर एक इंच वरती पाणी राहील एवढं पाणी त्यात ओतायचं आहे आणि मग याला आपण झाकून ठेवणार आहोत. हा साबुदाणा रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचा आहे किंवा तुम्ही सात ते आठ घंट्यासाठी झाकून ठेवू शकतात. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण नारळ कट करून घेतलेला आहे. आपण चटणी बनवणार आहोत. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडेसे यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहेत. आपल्याला ही चटणी उपवासासाठी बनवायची आहे. तर यामध्ये आपण तुमच्याकडे जर जिरे किंवा अद्रक चालत असेल उपवासाला तर तुम्ही ते पण घालू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी चटणी तयार करून घेतलेली आहे. तर ही चटणी अतिशय सोपी आणि लवकर अशी होणारी आहे. तर चला आपण याला साईडला ठेवूया. हे पहा, आता मी साबुदाणा दाखवते तुम्हाला. मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. अगदी आपण जसा खिचडीसाठी साबुदाणा बनवतो त्याचप्रमाणे हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला साबुदाणा पूर्णपणे मोकळा व्हायला हवा आहे. हे पहा. तर चला आता आपण सुरुवात करूयात. मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या आणि शेंगदाणे आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवरती. जर तुम्हाला नुसते शेंगदाणे वाटून घ्यायचे असतील आणि मिरच्या मिरचीचा जर ठेचा याच्यामध्ये घालायचा असेल तर तुम्ही तसा पण याच्यामध्ये ॲड करू शकता. पण अशा पद्धतीने जर वाटून तुम्ही घातले तर वडे खूप छान लागतात. खूप छान अशी टेस्ट येते शेंगदाणे भाजल्यामुळे आणि मिरची भाजल्यामुळे. तर चला याला वाटून घेऊया. इथे मी बटाटे घेतलेले आहेत उकडून. मध्यम आकाराचे मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत.
आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे. याला एकदा चांगलं असं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण एक एक दाणा याचा पूर्ण असा वेगळा झालेला आहे. मोकळा असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. तर आता यामध्ये मी बटाटा किसून घातलेला आहे, चुरगळून घालू नका. जर त्याच्यामध्ये गाठी जर राहिल्या तर वडे फुटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे शक्यतो याच्यामध्ये बटाटा किसूनच घालायचा आहे. आता जो शेंगदाण्याचा कूट आपण वाटून घेतला होता तो यामध्ये सगळा आपण ॲड करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्या तुम्ही बारीक करून पण घालू शकतात वेगळं वेगळं, किंवा मग हे तुम्ही एकत्र पण वाटून घेऊ शकतात. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट असा आपण याला गोळा बनवून घेणार आहोत. फक्त याला मिक्स करून घ्यायचं नाहीये, चांगलं आपण पीठ कसं मळतो त्या पद्धतीने याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतात की वडे फुटत नाहीत. हे पहा, मी अशा पद्धतीने वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये एक एक वडे सोडून घेऊयात. तर वडे तळताना एकदम असे सोडायचे नाही आहेत. एकदा आधी तेल तापवून घ्यायचे, त्यानंतर एक एक वडा यामध्ये सोडायचा आहे आणि सोडल्यानंतर याला दोन ते तीन मिनटं तेलामध्ये असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर वडे पलटून घ्यायचे आहेत. जर तुम्ही लगेच वड्यांना हलवलं तर वडे फुटण्याची शक्यता असते. आणि वडे बनवताना शक्यतो मध्यम आकाराचेच बनवा, जाड असे बनवू नका. जर जाड बनवले तर ते आतून कच्चेच राहतात आणि वरून तळण्यासाठी पण वेळ लागतो आणि फुटण्याची पण शक्यता असते. त्यामुळे मध्यम साईजचे वडे आपल्याला बनवायचे आहेत. आता आपण सगळे वडे एकदा पलटून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. हे पहा, छान आपले वडे तयार झालेले आहेत. रंग पण किती सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. तर हे वडे आपण चटणीसोबत, दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. आता याच पिठाचे उरलेले आपण दुसरे वडे तळणार आहोत. तर मी आता अशा पद्धतीचे वडे बनवून घेतलेले होते. हे पहा, तर तुम्हाला असे पण मी वडे तळून दाखवते. आपला एक पण वडा तेलामध्ये फुटलेला नाहीये, त्याचा साबुदाणा वेगळा झालेला नाहीये, तुम्ही पाहू शकता. त्यामुळेच वडे तळताना किंवा करताना मध्यम आकाराचे बनवायचे, जास्त जाड बनवायचे नाहीये. त्यामुळे ते जाड बनवले तर आतून कच्चे राहतात आणि वरून तळल्या जातात. त्यामुळे करताना मध्यम साईजचे करा आणि कमी गॅसवरती आपल्याला वडे तळायचे आहेत. आणि जर पीठ चांगलं मळून घेतलं तर वडे अजिबात फुटत नाहीत.
हे पहा, तयार झालेले आहेत आपले upavasacha vade. तुम्ही पाहू शकता मी दोन प्रकारचे एकाच पिठापासून वडे बनवून दाखवले आहेत. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण यावरती चटणी टाकूया. हे पहा, हे वडे चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा ताकासोबत खूप छान लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.